वन विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध वाड्या वस्त्यांचे प्रश्न मार्गी लागावे यासाठी उरण पनवेल मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनीही आज बैठक आयोजित केली होती. मंत्रालयातील 7व्या मजल्यावरील परिषद सभागृहात ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये घेरावाडीला रस्ता, लाईट, पाणी या सुविधांसाठी वन विभागाने 2 ऑब्लिक कट. या बैठकीमध्ये घेरावाडीला रस्ता, लाईट, पाणी या सुविधांसाठी वन विभागाने 3/2चे परिपूर्ण प्रस्ताव तयार केले आहेत. येत्या 4 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रालय समितीमध्ये त्यास अंतिम मान्यता देण्यात येईल, असे वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. तसेच मोदीमाल, ठाकूरवाडी, खालापूर यामधील हास्याची पट्टी यांना देखील वन विभागाची मंजुरी देण्यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. लवकरच यांना देखील केंद्र सरकारचे वन विभागाशी चर्चा करून मार्ग काढावा लागेल, असं मत वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केलंय. यावेळी उरण पनवेल मतदारसंघाचे आमदार महेश बालदीसाहेब, पनवेलचे उपविभागीय अधिकारी राहुल मुंडके, पेन प्रकल्पातील प्रकल्प अधिकारी सागर ननावरे, प्रशिक्षणार्थी सहाय्यक प्रकल्प अधिकारी PN Kalal, तसेच भारतीय जनता पार्टीचे तालुका स्तरावरील कार्यकर्ते विद्या जोशी, मंगेश वाकडीकर, किरण माळी, संदीप पाटील, भगवान देशमुख, सामाजिक कार्यकर्ते रत्नाकर घरत आणि विविध वाड्यांचे आदिवासी प्रतिनिधी सदावाघ, गणपत पिरकड व इतर प्रतिनिधी उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and